महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. दारव्हा पेकर्डा येथे भागवत कथा सोहळ्यात हरिनामाचा गजर, गाव झाले भक्तिमय. दारव्हा तालुक्यातील पेकर्डा येथे गेल्या अकरा वर्षापासून सातत्याने आयोजित केला जाणारा श्रीमद भागवत कथा सप्ताह यावर्षीही अत्यंत उत्साहात व भक्तिमय वातावरणात पार पडला. हरिभक्त संतोष महाराज राऊत यांच्या पुढाकाराने आणि गावातील सर्व समाजबांधवांच्या सहकार्याने हा धार्मिक सोहळा भव्यदिव्यरित्या साजरा करण्यात आला. कार्यक्रमात श्री मोरेश्वर महाराज गोरे यांच्या श्रीमुखातून भागवत कथेची सांगता करण्यात आली. संपूर्ण परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. काल सायंकाळी सात वाजता ज्ञानेश्वर माऊलींच्या मंदिरापासून भक्तिगीतांच्या निनादात पालखी मिरवणुकीची सुरुवात झाली. टाळ मृदंगाच्या पारंपरिक नादात ज्ञानेश्वर माऊलींच्या जयघोषातून काढण्यात आलेली भव्य शोभायात्रा गावभर आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरली. महिला व पुरुष भजनी मंडळांनी काढलेल्या मिरवणुकांनीही नागरिकांचे विशेष लक्ष वेधून घेतले. रस्त्यावर सजवलेली रांगोळी, दीपज्योतांची आरास आणि भक्तिमय सजावट पाहण्यासाठी ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. संपूर्ण मिरवणूक अतिशय शांतता, शिस्त आणि भक्तिभावाने पार पडली. दुपारी गोपालकाल्याचे कीर्तन, दहीहंडी तसेच महाप्रसाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पेकर्डा ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून श्रीमद भागवत सप्ताह उत्सव साजरा केला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.